जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर एक महत्त्वाच्या मूवीबद्दल माहिती, ती म्हणजेच की छत्रपती संभाजी महाराजांची यशोगाथा आणि शौर्यगाथा सांगणारा छावा चित्रपट रिलीज झाला आणि त्याच्यानंतर चित्रपटाची चर्चा रंगली. या चित्रपटात विकी कौशल याच्या अभिमानाचं भरभरून कौतुक होत आहे आणि आपल्या महाराष्ट्रातच सर्व बांधवांनी हा छावा मूवी असा मनावर घेऊन बघत आहेत की खरंच आपले 350 वर्षापूर्वीचा इतिहास संपूर्ण छावा मूवीमध्ये सांगितलेला आहे. तर ते खरंच आहे की वीर छत्रपती संभाजीराजे यांच्यावर जे पण अत्याचार झालेत आणि कशा प्रकारे क्रूरपणे त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले, हाताचे नख आणि पायाचे नख काढण्यात आले आणि तोंडातली जीभही कापण्यात आली आणि तिच्यानंतरच डोळ्यामध्ये सळ्याही टाकण्यात आल्या. आपण बघू शकता किती अत्याचार केलेले आहेत आपल्या छावा संभाजीराजे भोसले यांच्यावर. आणि या चित्रपटात विकी कौशल याचा अभिमानाचं भरभरून कौतुक याचमुळे करत आहे की त्याने संपूर्णपणे त्या चित्रपटात जे काही झालं ते चित्रपटात सांगितलेलं आहे. तर विकीने छत्रपती संभाजी राजांची भूमिका साकारली होती आणि दरम्यानच विकीसोबतच एक मराठी कलाकाराची सुद्धा चर्चा होताना पाहायला मिळते. आणि त्याच्यानंतर छावा चित्रपटात विकी कौशलासह रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्नासह अनेक मराठी कलाकार पाहायला मिळाले. आणि या कलाकारात रश्मिका मंदाना हिचा महाराणी येसुबाईमधील लुक चाहत्यांना फारच भावला आहे. तर चित्रपटात औरंगजेबाची भूमिका साकारणाऱ्या खन्नाचंही भरभरून कौतुक होताना दिसत आहे. परंतु यासोबतच एक मराठी कलाकाराची सुद्धा जोरदार चर्चा होत आहे आणि ती म्हणजेच की आपले सर्व कलाकार मावळे. आणि समोरच आपण बघू शकता मित्रांनो, या चित्रपटात संभाजीराजे भोसले यांची साधी चर्चा होत नाही, तर अभिमानाने सांगू शकतो की आपले संभाजीराजे भोसले काय होते आणि त्यांच्यावर कशा प्रकारे अत्याचार करण्यात आले. तर मित्रांनो, आपण बघू शकता की छावा चित्रपटात संभाजीराजे भोसले यांच्या जीवनाचे चित्रण केले आणि यात गणोजी शिर्के यांच्या भूमिकेवर वाद निर्माण करण्यात आला होता. तर तेही आपण बघू शकता की या मूवीबद्दल काय चर्चा चालू आहे. काही शिर्के परिवारामध्ये जी फितुरी करण्यात आली होती तीही समोर आल्याचं दिसत आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे संभाजीराजे आपल्या भूमिकेतून कशा प्रकारे स्वराज्य निर्माण केले आणि शिवाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे यांनीही कशा प्रकारे आपल्या स्वराज्यासाठी बलिदान दिले. तर आपण मित्रांनो, या मूवीबद्दल आपल्याला जेही मनात वाटत असेल ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की नोंदवू शकता आणि या व्हिडिओबद्दल काही चुकी झाली असेल माझ्याकडून, हेही आपण कमेंटच्या द्वारे मला सांगू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद. जय श्रीराम, जय शिवराय, जय भवानी, हर हर महादेव.